आजच्या या दिंडीमध्ये आलेले सर्व भाविकाचं आम्हाला जे सहकार्य करणं, जे आम्ही त्यांना जे त्यांचं स्वागत केलं, जे त्यांना त्यांची जी सेवा केली, त्यांचा लाभ आम्हाला किशोर भाऊ दरवर्षी देतात. भलेही ते दुसऱ्या पक्षात गेले असतील, पण पांडुरंगाचं काम आहे, देवाचं काम आहे, म्हणून मी त्यांचा परवा फोन आला, मी म्हटलं मी I am ready, नाही तर मी जाणार होतो मुंबईला 5 तारखेला. पण हे देवाचं काम आहे, पांडुरंगाचं काम आहे आणि सर्व भाविकाला ते घेऊन जातात दरवर्षी पंढरपूरला. तर मी सर्वांना त्यांच्या ह्या कार्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांचे जे सहकारी आज इथं त्यांना सहकार्य करत आहे, आमच्या विशेषतः आमच्या वहिनी नगरसेविका, त्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला अशी संधी दरवर्षी देत राहो. तुम्ही कुठेही गेले तरी मी तुमच्यासोबतच आहे. <laughs> असं या आजच्या चरणी सगळ्याला आषाढी एकादशीचा मी शुभेच्छा देतो. जय हरी. ये यांना पण घ्या नगरसेविकांना.
नाही, मी बाईक नाही देणार आहे.
नाही देणार पण.
रामकृष्ण हरी. प्रथमतः आपल्या माध्यमातून मी सर्व वारकरी संप्रदायांना व छत्रपती संभाजीनगरवासियांना, महाराष्ट्रवासियांना, संपूर्ण हिंदुस्थानना मी अशी एक शुभेच्छा देतो. पांडुरंगाचरणी सर्वांचा नमस्कार सांगून या दरवर्षीप्रमाणे या 10व्या वर्षी देखील उत्साह, सुरुवातीला आम्ही दिंडी सुरू केली त्यावेळेस फक्त 400 ते 500 जण होते. दुसऱ्या वर्षी 1000 झाले, 1000च्या 1500 आणि 2000 कसे झाले आमच्या लक्षात पण नाही आलं. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे जसा उत्साह असतो त्यापेक्षा उत्साह हा नेहमीच जास्त आहे. पावसाने पण साथ दिलेली आहे, वातावरण पण चांगलं आहे, ऊन अजिबात नाही आणि पाऊस देखील आपल्याला गेल्या एक महिन्यापासून चांगला पाऊस पडत असल्या कारणानं लोक देखील उत्स्फूर्तपणे, शेतकरी असतील, शहरातील बांधव असतील, हे सर्वजण मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहेत. या आपल्या दिंडीचा शुभारंभ सकाळी आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री संजू भाऊजी शिरसाट साहेब हे बरोबर सकाळी 7:30ला आले होते. तसेच त्यांच्यासोबत महापौर नंदकुमार घोडेले साहेब होते. त्यानंतर आपल्या दिंडीला अतुलजी सावे साहेबांनी भेट दिली, तसेच प्रदीपजी जयस्वाल साहेबांनी देखील भेट दिलेली आहे. आता थोड्या वेळामध्ये किशनचंदजी तरवडे साहेब असतील, भुमरे साहेब एक 15 मिनिटानंतर भेट देणार आहेत व डॉक्टर कराड साहेब देखील थोड्या वेळ दिंडीला भेट देणार आहेत. हे सर्व मान्यवर याचे देखील फोन येऊ लागले की आपण दिंडी कुठं आहे, कुठं आहे. आम्ही त्यांना असं वाटलं की दिंडी 8, 8:30ला निघेल, परंतु लवकर निघाले असल्या कारणानं बाकीचे नेत्यांची देखील धावपळ झालेली आहे. आणि आमचं दरवर्षीप्रमाणे यशस्वी स्वागत आमचे खास मित्र 6-7 टर्मपासून नगरसेवक असलेले, 5-6 वेळेस उपनगराध्यक्ष असलेले किशोर भाऊ कछवा आणि आता माझ्या माहितीस्तव मला वाटतं छावणी एरिया महानगरपालिकेत येऊ लागला, म्हणून ते महापालिकेमध्ये देखील छावणी एरिया येवो व किशोर भाऊची संगत इथं छावणीवासियासोबत आम्हालाही भेटो, ही मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. व आम्हाला या दिंडी प्रसंगी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं असेल, आमचे भगवान गोरडे सर असतील, बाबासाहेब घुगे असेल, रवींद्र बर्वे, शरद पाटील, हे सर्व या सर्व टीमचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि असंच यांचं सहकार्य कायम राहो हीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. व यानंतर मी परत एकदा आमचे किशोरभाऊ कच्छवाह असेल व सर्व दिंडीतील वारकरी मुळेसाहेब असतील यांचे सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच आमचे खास तुपकर काका जे दरवर्षी पंढरपूरला पायी जातात, परंतु तब्येत बरी नसल्यामुळं ते गेल्या वर्षी आणि या वर्षीपासून आपल्या दिंडीमध्ये विना घ्यायचा मान त्यांना मिळतो आणि ते पूर्ण परिवारासह आपल्यासोबत असतात. त्यामुळे मी तुपकर काका असे आहे हे व्यक्ती की हे 48 48 तास लाईनीत उभं राहून पांडुरंग दर्शन घेतात आणि 100% जात असतात. परंतु त्यांची अँजिओप्लास्टी झालेली असल्या कारणानं ते आपल्या दिंडीमध्ये गेल्या वर्षीपासून येऊ लागले आणि विना घेतात. त्यामुळं त्यांचे देखील खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यांच्या रूपात आपल्यामध्ये पांडुरंगच आहे असं आम्ही समजून दिंडीचा आनंद आम्ही चांगला घेत असतो. परत एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण.